Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot की तुम्ही phonepe ॲपचा वापर करून fastag recharge कसे करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला phonepe ॲप ओपन करायचे आहे. phonepe ॲप ओपन केल्यानंतर fastag recharge करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता कोम्यूट दिसेल. आपल्याला ह्या कोम्यूटवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता fastag recharge, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि तुमचे फास्टॅग ज्या पण बँकेचे आहे तुम्हाला त्या बँकेला सिलेक्ट करायचे आहे. बँकेला सिलेक्ट केल्यानंतर जो पण तुमच्या गाडीचा नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कन्फर्मवरती क्लिक करायचे आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फास्टॅगमध्ये किती बॅलन्स आहे हे पण दिसेल व फास्टॅग कोणाच्या नावावर आहे हे पण दिसेल. आता तुम्ही इथे कमीत कमी शंभर रुपयाचा रिचार्ज करू शकता. तुम्हाला जो पण रिचार्ज करायचा आहे ती अमाऊंट टाकायची आहे आणि खाली प्रोसीड टू पे वरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला तुमचा रिचार्ज हा कंप्लीट करायचा आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.